ज्या संस्थेमध्ये पैसे देऊन नोकऱ्या विकत घ्यावा लागत नाही, ही कदाचित या देशातली एकमेव संस्था आहे आणि क- हे महाराष्ट्रात कुठेच नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने संस्था आहे, श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ. शिवाजी महाराजांनी आयुष्यामध्ये कधीही भ्रष्टाचार केला नाही. काल परवा एका अभिनेत्याची जीभ घसरली आणि त्याने असं म्हटलं की शिवाजी महाराजांनी मला लाच दिली. अरे, शिवाजी महाराज लाच देणारं व्यक्तिमत्व आहे? कधीही नाही. निष्कलंक चरित्राचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. ते कुणाला लाच देऊ शकत नाही. आणि ते शिवाजी महाराजांच्या नावाने असलेल्या या संस्थेमध्ये कुठल्याही प्रकारे भ्रष्टाचार होत नाही, तर त्या त्या व्यक्तीच्या अभ्यासावरून, क्वालिटीवरून त्याला इथे नोकरी दिल्या जाते. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे कदाचित मला असं म्हणा म्हणायला मी धारिष्ट करेल की या संस्थेच्या संचालक मंडळात छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा विचार समजलेला आहे, असं म्हणायला मी अजिबात मागे पाहणार नाही. आज आपण शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी करतोय. आज एकोणीस फेब्रुवारी आहे आणि तुम्हाला माहीत असेल की गेली अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती केव्हा साजरी करायची याच्यावर एकमतच होत नव्हतं. एक इतिहासकार काहीतरी एप्रिल महिन्यात सांगत होता, दुसरा मार्च मध्ये सांगत होता, तिसरा फेब्रुवारी मध्ये सांगत होता. सगळे समकालीन अस्सल कागदपत्र असताना सुद्धा महाराजांच्या जयंतीवरती एकमत होत नव्हतं. त्याच्यात भरीस भर म्हणून जयंत साळगावकर नावाच्या एका व्यक्तीने शिवाजी महाराजांच्या जयंतीचा बट्ट्याबोळ करून टाकला. महाराष्ट्रामध्ये दुही निर्माण केली की शिवाजी महाराजांच्या दोन जयंत्या साजऱ्या झाल्या पाहिजे आणि त्या झाल्या, अजून लोक करतायत. पण आनंदाची गोष्ट अशी, प्रसारक संस्थेच्या आयोजनातून होत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त या व्याख्यानमालेच्या कार्यक्रमाला उपस्थित संस्थेचे चेअरमॅन, संवेदनशील नेतृत्व, संवेदनशील नेत्याच्या पोटी जन्माला आलेलं संवेदनशील आणि कर्तव्य दक्ष नेतृत्व सन्माननीय कुणाल आबा पाटील, सन्माननीय ठाणेदार साहेब, उपस्थित आपण सर्व बंधू आणि भगिनींनो.
तूच केशव तू तुझा हो सारथी, तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी, करुणी वार गनिमा वरदे.
जाओ. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडपडला. इतक्यात महाराज आलं. पोटामंदी बिचवा ढकेला, पोटामंदी बिचवा ढकेला, वाघेनं खाचा मार.